समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
अखेर वंचितच्या लढ्याला यश आले असून वंचितच्या पाठपुराव्यामुळे विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले आहे. विजयनगर येथील सभागृहास ग्रामसभा ठरावाप्रमाणे सदर ग्रामपंचायतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न दिल्याने ग्रामसेवक यांना विचारणा केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव शासन निर्णयानुसार देता येत नाही असा चुकीचा शासन निर्णय दाखवून दिशाभूल करून मान्यवरांची तुलना महापुरुषांबरोबर करून डॉक्टर बाबासाहेब यांचा अवमान केला आहे. त्यामुळे मिरज पंचायत समिती मिरज येथे आमरण उपोषण करण्यात आले. त्यावेळी उपोषणकर्ते व गटविकास अधिकारी मिरज पंचायत समिती तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मिरज, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानवाधिकार संघटना जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंत खांडेकर, मिरज तालुका महासचिव सागर आठवले यांच्यात बैठक होऊन ग्रामसभा ठरावात नमूद असलेल्या दिशेस व जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे असे ठरले. तसेच इतर मुद्द्यांवर चर्चा होऊन लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले व दिनांक बारा एप्रिल दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आले. यामुळे वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या लढ्यास यश आले आहे. यामध्ये प्रामुख्याने वंचितचे जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानवता अधिकार जॉईंट सेक्रेटरी वसंत खांडेकर, तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, तालुका महासचिव सागर आठवले, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, महासचिव अनिल मोरेसर, सम्यक विद्यार्थी जिल्हा निरीक्षक ऋषी माने, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष रुपेश तामगावकर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक लोंढे, जिल्हा प्रवक्ते अनिल सावंत, संघटक नितीन सोनवणे, राकेश कुरणे, अनिल कांबळे, संजय कांबळे, अक्काताई बनसोडे, शोभा आठवले, रेखा मगदूम, हिराबाई वंजिरे, रामदास खांडेकर, परशुराम कांबळे, वैभव वंजारी, मनोहर कांबळे, सागर मरडे, ज्योतिराम वंजिरे, सुनील कांबळे, सुनील खांडेकर, ऋषिकेश मगदूम यांच्यासह विजयनगरमधील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.